हॅलो फ्रेंड्स, आज आपण तुम्ही आतापर्यंत न खाल्लेली रेसिपी पाहिजे आहे, पण अगदी चव तुम्हाला पहा खूप मस्त देते आणि तोंड भरून अशी देणारी ही रेसिपी आहे. बाजरीची रेसिपी आहे आणि खूप हेल्दी आहे. तर आज आपल्याला अशा प्रकारची मस्त बाजरीचे कोंडबळे प्लस सपक वरण. चला मग अशी मस्त हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. पहा खूप मस्त आहे, प्रत्येकाला आवडणारी आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी तुर तुरीची डाळ आणि डाळ अर्धी वाटी मूग डाळ, हे दोन डाळी आपल्याला घेऊन वरण बनवायचं आहे. कुकर घेतलेला आहे, दोन्ही डाळी एकत्र केलेले आहेत. फक्त एक ग्लास पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला घट्ट वरण करायचं आहे. पाव चमचा हळद. आता कुकरला टोपण लावते आणि गॅसवर ठेवून मी तीन ते चार शिट्ट्या काढून घेते. त्या प्रकारे कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि मी चार शिट्ट्या आता करून घेणार आहे. बाजरीचं पीठ आहे, छोट्या गिरणीहून दळून आणलेलं आहे. मी चाळून घेत आहे. प्रथम ही ज्वारी चाळायची चाळणी आहे. अशा प्रकारे पूर्ण मी चाळून घेत आहे. मी कमीत कमी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. एक सपाट चमचा मीठ घेत आहे मी. ओवा एक चमचा अशा प्रकारे प्रेस करून घालायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आता आपण ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे भाकरीला पीठ मळतात ना त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. अगदी स्लोमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे व्यवस्थित. नॅपकिन खाली ठेवल्यामुळे आपली प्लेट अजिबात घसरणार नाही. आपली कुकरची शिट्टी होईपर्यंत, आपली डाळ शिजेपर्यंत आपलं पीठ मळून होते. पाहू शकता किती मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे. पहा अशा प्रकारे मऊ मळून घ्यायचं आहे. पीठ अशा प्रकारे मळून झाल्यानंतर अगदी आपल्याला अशा प्रकारे थोडंसं घेऊन अशा प्रकारे चिटकून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. आणखीन एक करून दाखवते. प्रथम छोटासा गोळा घ्यायचा आहे, अशा प्रकारे हातावर करायचा आहे आणि दोन्ही साईड चिटकून घ्यायची आहे. अशा प्रकारे कोंडबळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता मी पूर्ण पिठाचे करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊ शकता. मी हा गोल आकार देत आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण करून घेते ह्या पिठाचे. शकता अशा प्रकारे एकंदर पूर्ण मी गोल गोल राऊंड करून घेतले आहेत. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईत भरपूर असं पाणी ठेवलेलं आहे, वरती प्लेट झाकलेली आहे. ह्या पाण्याला आता आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत मी पोहे चाळायची चाळणी घेतलेली आहे, त्यात थोडंसं तेल लावत आहे त्या चाळणीला, जेणेकरून आपले हे रिंग चिटकणार नाहीत. आणि अशा प्रकारे ह्या चाळणीत मी एक एक करून पूर्ण ठेवणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. अगदी सर्व मी ठेवून घेणार आहे, जेवढे बसतील तेवढे. पाहू शकता ह्या चाळणीत मी पूर्ण रिंग बसवले आहेत, कोंडबळे बसवलेले आहेत. तुम्ही रिंगही म्हणू शकता, कोंडबळेही म्हणू शकता. पाहू शकता पाण्याला आदान आलेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. आता ही आपल्याला चाळणी अशा उकळत्या पाण्यात अशा प्रकारे उकडायला ठेवायची आहे आणि वरती प्लेट झाकायची आहे. कंप्लीट अशा कंडिशनमध्ये दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे, जेणेकरून पूर्ण आपले कोंडबळे उकडले जातील. त्या झाले आहेत. पाहू शकता आपले मस्त असे कोंडबळे वाफरले आहेत पहा. आणि जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही एखादा चमचा अशा प्रकारे घालून वरती काढू शकता. पहा अजिबात चिटकला नाही किंवा सारणही ह्याला चिटकलं नाही. तर अशा प्रकारे मी गॅस बंद करते आता आणि ही चाळणी साईडला काढून थंड व्हायला ठेवते. शकता किती मस्त आपली कोंडबळे वाफरले आहेत आणि आता आपण हे थंड व्हायला ठेवले आहेत. कंप्लीट पाच मिनिटं ठेवायचे आहेत. इकडं कुकरच्याही आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर मी थंड व्हायला ठेवलं होतं. तर पाहू शकता किती मस्त आपली डाळ शिजली गेलेली आहे. आपण पुरेसं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे मस्त अशी घट्ट डाळ शिजून तयार झालेली आहे आपली. आपल्याला घट्ट अशी डाळच यूज करायची आहे.
आता मी एक चमच्याच्या मदतीनं पूर्ण एकत्र केलेले आहे. पहा किती सुंदर सारण झालेलं आहे डाळीचं. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. आपल्याला डाळीला फोडणी द्यायची आहे. मी दोन माप तेल घालत आहे. तेल कडकड झाले की प्रथम आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे आणि मोहरी तडतड होत असताना थोडेसे जिरे घालायचे आहेत, अर्धा चमचे जिरे. मोहरी तडतड झाली आहे. पाच सहा हे लसणाचे पाकळ्या मी अशा प्रकारे नकाने कट करून घेतलेले आहे, ते टाकायचे आहेत आपल्याला. नंतर आपल्याला कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत. कढीपत्ता पाच ते दहा पानं. कढीपत्ता आणि लसणाचा फ्लेवर दरवळत असतानाच आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि हळद आपली थोडासा कलर चेंज होत असेल. आणि आता आपल्याला कुकरमधली ही घट्ट अशी डाळ ह्याच्यामध्ये घालायची आहे. पाहू शकता किती मस्त आपलं सारण झालेलं आहे वरणाचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि आपल्याला असं अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त असा फ्लेवर झालेला आहे आपल्याला. थोडंसं आपण आता पाणी घालूया. पहा मस्त असं आपलं घट्ट सपक वरण झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता मी एक एक करून चाळणीतल्या अशा प्रकारे काढून घेते. पाहू शकता किती मस्त इझी निघत आहे. आणि मी अशा प्रकारे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढं लागायचं तेवढं तुम्ही खाऊ शकता. पहा अशा प्रकारे प्लेटमध्ये ठेव ठेवलं आहे मी. पाहू शकता अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आणि मस्त असं वरती वरण सोडायचं आहे. पहा खूपच मस्त लागते. अशा प्रकारे घट्ट असं वरण टाकायचं आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला मी खोटं वाटेल, खूपच मस्त असं खमंग अशी ही डिश होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त होते. आणि आता अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि खायला सुरुवात करायची आहे. खूप मस्त होते मैत्रिणींनो, तोंड भरून अशी ही रेसिपी आहे. प्लीज प्लीज एकदा नक्की ट्राय करा.
मैत्रिणींनो, खूपच टेस्टेड आणि मस्त लागते. मला तर बाबा कंट्रोल होईना गेले. हिवाळी स्पेशलमध्ये नक्की ही डिश करून पहा. खूप मस्त आहे, खूप हेल्दी आहे आणि आपल्या अशा हिवाळी वातावरणासाठी खूपच पोषक अशी आहे. आणि मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.